या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
ठोंबरे कुलकर्णी कुटुंबियांचा स्नेहमेळावा सांगोला येथे खूपच संस्मरणीय झाला, हे निर्विवाद सत्य आहे. काही सन्मान्य सदस्यांची येण्याची अतीव इच्छा होती, पण त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे त्यांना येता येणं शक्य झालं नाही. परंतु जे उपस्थित होते त्यांच्यासाठी या संमेलनाच्या सुखद स्मृती दीर्घकाळ स्मरणात राहतील. जवळपास 70 ते 75 सदस्य उपस्थित होते, ही बाब अतिशय अभिमानास्पद अशीच आहे. या संमेलनाच्या यशस्वीतेपाठीमागे विलास ठोंबरे यांचे संघटन कौशल्य महत्त्वाचे आहेच, पण राजू ठोंबरे यांच्या कष्टाला तोड नाही हे आवर्जून नमूद करावे लागेल. त्यांचे रोजचे प्रयत्न, रोजचा आढावा हे अतिशय उल्लेखनीय आहेत. त्याच्याशी होणाऱ्या चर्चेतून त्याच्या डोक्यात आणि मनात स्नेहमेळाव्याशिवाय कोणताच विचार वेगळा विचार असेल असे जाणवलेच नाही. सौ मनीषा वहिनींचीही त्याला तेवढीच मोलाची साथ लाभली याचाही उल्लेख करणे आवश्यक आहे. त्यांच्या बाबतीत त्याच दिवशी अतिशय दुर्दैवी घटना घडली. सर्वच ठोंबरे कुटुंबियांचा सहभाग वाखाणण्यासारखा होता. ठोंबरे कुटुंबीय आणि झपके कुटुंबीय यांचा चार पिढ्यांचा ऋणानुबंध पुढे नेण्यासाठी श्री प्रबुद्धचंद्र झपके यांनी या मेळाव्यात अत्यंत कामाचे वेळापत्रक भरगच्च असूनही उपस्थिती दर्शवली, ही विशेष बाब होती. 21 तारखेचा सांगीतिक कार्यक्रम दर्जेदार असाच होता. सहभागी कलाकारांनी आपली कला सादर केली, त्यास आवर्जून दाद दिलीच पाहिजे असा होता. दुसऱ्या दिवशी सर्व उपस्थित परिवारातील सदस्य फेटे बांधून सांगोला नगरीतील कुलदैवत, ग्रामदैवत, श्रीराम मंदिर, श्री शनी मंदिर, यमाई मंदिर, खंडोबा मंदिर चिंचोली, लक्ष्मी मंदिर, लक्ष्मी दहिवडी अशा देवस्थानाला सवाद्य मिरवणुकीने दर्शन घेऊन आले. आल्यावर सुरुची भोजनाने सारेजण तृप्त झाले. अतिशय जड अंतकरणाने एकमेकांचा निरोप घेऊन लवकरच पुढील मेळाव्यासाठी भेटण्याचे निमंत्रण घेऊन आपल्या मुक्कामी परत निघाले. या मेळाव्याची आठवण म्हणून प्रत्येक कुटुंबात सांगोला ग्रामदैवत दैवतांची प्रतिमा देण्यात आली. मेळाव्यासाठी पुणे, खळंब, सोलापूर, ठाणे, सासवड, सांगली येथून खास आपल्या आपुलकीच्या माणसांना भेटण्यासाठी एकत्रित आले होते. एकमेकांच्या सहकार्याने जगाच्या पाठीवर कुठेही असोत ठोंबरे कुलकर्णी कुलोत्पन्नाचा झेंडा अभिमानाने उंचावत राहावा ही या निमित्ताने अपेक्षा. सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.
G2K Mobile and Electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K Mobile and Electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता: G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.